प्रश्न पहिला, भारताचा खरा मित्र असे कोणत्या देशाला म्हणतात? पर्याय 1 अमेरिका, पर्याय 2 जपान, पर्याय 3 रशिया आणि पर्याय 4 श्रीलंका. रशिया या देशाला भारताचा खरा मित्र असे म्हणतात. प्रश्न दुसरा, भारतीय पोलिसातील सर्वात मोठे पद कोणते आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 IG, पर्याय 2 DGP, पर्याय 3 SP आणि पर्याय 4 ASP. DGP हे भारतीय पोलिसातील सर्वात मोठे पद आहे. प्रश्न तिसरा, ताजमहाल बांधायला किती वर्ष लागले? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 20 वर्ष, पर्याय 2 22 वर्ष, पर्याय 3 24 वर्ष आणि पर्याय 4 30 वर्ष. ताजमहाल बांधायला 22 वर्ष लागले. प्रश्न चौथा, गुलाबी शहर असे कोणत्या शहराला म्हटले जाते? पर्याय 1 जयपूर शहर, पर्याय 2 जोधपूर शहर, पर्याय 3 उदयपूर शहर आणि पर्याय 4 चंद्रपूर शहर. जयपूर या शहराला गुलाबी शहर असे म्हटले जाते. प्रश्न पाचवा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 केरळ, पर्याय 2 आसाम, पर्याय 3 पश्चिम बंगाल आणि पर्याय 4 मेघालय. मेघालय या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न सहावा, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 राकेश शर्मा, पर्याय 2 कल्पना चावला, पर्याय 3 सुनीता विल्यम्स आणि पर्याय 4 के राधाकृष्ण. राकेश शर्मा हे प्रथम भारतीय अंतराळवीर आहेत. प्रश्न सातवा, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 सूर्य, पर्याय 2 चंद्र, पर्याय 3 मंगळ आणि पर्याय 4 शनी. चंद्र हा पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. प्रश्न आठवा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 मोर, पर्याय 2 पोपट, पर्याय 3 हरियाल आणि पर्याय 4 कावळा. हरियाल हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. प्रश्न नववा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त तापमान असते? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय 2 पंजाब, पर्याय 3 गुजरात आणि पर्याय 4 राजस्थान.
राजस्थान या राज्यात भारतातील सर्वात जास्त तापमान असते. प्रश्न 10वा, आझाद हिंद सेनेची स्थापना कोठे झाली? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 जर्मनी, पर्याय 2 श्रीलंका, पर्याय 3 सिंगापूर आणि पर्याय 4 जपान. सिंगापूर या देशात आझाद हिंद सेनेची स्थापना झाली. प्रश्न 11, भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू झाले? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 पुणे, पर्याय 2 मुंबई, पर्याय 3 दिल्ली आणि पर्याय 4 कोलकाता. मुंबई येथे भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र सुरू झाले. प्रश्न 12वा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 क्रिकेट, पर्याय 2 फुटबॉल, पर्याय 3 भालाफेक आणि पर्याय 4 बुद्धिबळ. भालाफेक या खेळाशी नीरज चोप्रा संबंधित आहे. प्रश्न 13वा, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे मालिक कोण आहेत? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 मार्क झुकरबर्ग, पर्याय 2 बिल गेट्स, पर्याय 3 जेफ बेझोस आणि पर्याय 4 स्टीव्ह जॉब्स. बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे मालिक आहेत. प्रश्न 14, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 कमलाबाई, पर्याय 2 मीराबाई, पर्याय 3 पुतळाबाई आणि पर्याय 4 कस्तुरबा. कस्तुरबा हे महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव आहे. प्रश्न 15, श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 पु ल देशपांडे, पर्याय 2 साने गुरुजी, पर्याय 3 रणजित देसाई आणि पर्याय 4 केशवसुत. साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिले. प्रश्न 16, भारताचे सर्वात मोठे जेल कोणत्या शहरात आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 मुंबई, पर्याय 2 पुणे, पर्याय 3 दिल्ली आणि पर्याय 4 कोलकाता. दिल्ली या शहरात भारताचे सर्वात मोठे जेल आहे. प्रश्न 17, भारताचे सर्वाधिक कापूस उत्पादन करणारे राज्य कोणते? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय 2 गुजरात, पर्याय 3 मध्य प्रदेश आणि पर्याय 4 राजस्थान. गुजरात हे भारतातील सर्वाधिक कापूस उत्पादन करणारे राज्य आहे. प्रश्न 18, ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 भानू अथय्या, पर्याय 2 सत्यजित राय, पर्याय 3 AR Rahman आणि पर्याय 4 गुलजार.
भानू अथय्या हे ऑस्कर पुरस्कार मिळवणारे प्रथम भारतीय आहेत. प्रश्न 19. भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य कोणते? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय 2 गोवा, पर्याय 3 कर्नाटक आणि पर्याय 4 गुजरात. गोवा हे भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य आहे. प्रश्न 20. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 भारत, पर्याय 2 रशिया, पर्याय 3 चीन आणि पर्याय 4 अमेरिका. भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश आहे. प्रश्न 21. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 दिल्ली, पर्याय 2 लाहोर, पर्याय 3 चंदीगड आणि पर्याय 4 अमृतसर. अमृतसर या शहरात जालियनवाला हत्याकांड घडले. प्रश्न 22. कोणत्या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वकप जिंकला आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 फ्रान्स, पर्याय 2 जर्मनी, पर्याय 3 ब्राझील आणि पर्याय 4 इटली. ब्राझील या देशाने सर्वात जास्त वेळा फुटबॉल विश्वकप जिंकला आहे. प्रश्न 23. वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 रवींद्रनाथ टागोर, पर्याय 2 बंकिमचंद्र चटर्जी, पर्याय 3 महात्मा गांधी आणि पर्याय 4 सुभाषचंद्र बोस. बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले आहे. प्रश्न 24. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 विक्रम साराभाई, पर्याय 2 APJ Abdul Kalam, पर्याय 3 सतीश धवन आणि पर्याय 4 राकेश शर्मा. APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. प्रश्न 25. छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये 1666 मध्ये कोणता तह झाला होता? आणि पर्याय आहेत. पर्याय 1 पन्हाळा तह, पर्याय 2 पुणे तह, पर्याय 3 पुरंदरचा तह आणि पर्याय 4 सातारा तह. पुरंदरचा तह हा छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झाराजे जयसिंग यांच्यामध्ये झाला होता.